समोर बसलेले सर्व माझ्या बाबांनो आणि बहिणी, प्रथमतः बारा बलुतेदारांचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले असा महान चंद्रसेनाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिल्याशिवाय बंड उठणार नाही असे सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मला लढा मान्य, आक्रोशड गाणे अमान्य असे सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वतंत्राच्या संग्रामात धडाडीचं कार्य करणारे मौलाना अबुल कलाम आझाद, माता अहिल्याबाई होळकर, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, माता रमाई यांना प्रथमतः अभिवादन करतो. ही यात्रा ही यात्रा पंचवीस जुलै पासून चैत्यभूमीपासून ही यात्रा सुरुवात झाली. आज अकरावा दिवस आहे यात्रेचा आणि ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता ही यात्रा आगेकूच करत आहे. आणि ह्या यात्रेचं वैशिष्ट्य वरचीवर वरचीवर दररोज ह्या यात्रेला आता अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. या महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप, काँग्रेस या पक्षाला आपण सातत्यानं मतदान केलं. ओबीसी म्हणून सातत्यानं यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका घेतली, पण ओबीसीचं आरक्षण आज धोक्यामध्ये आलेलं असताना ओबीसीचं आरक्षण हे आज राहतंय का जातंय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली असताना या राज्यामधला कुठलाच नेता, या राज्यामधला कुठलाच पक्ष ओबीसीची बाजू घेऊन पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळाला नाही. ओबीसी अडचणीमध्ये असताना या ठिकाणी आदरणीय prakashambedkar साहेब या ठिकाणी महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावरून फिरत सांगत आहेत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या राज्यामध्ये कुठल्याच नेत्याने घेतली नाही. आदरणीय prakashambedkar साहेबांनी भूमिका घेतली. त्यामुळं माझ्यासारखा माळी समाजाचा कार्यकर्त्याला माढा लोकसभेची उमेदवारी दिली. सर्व ओबीसीच्या घटकांना न्याय देण्याची भूमिका आंबेडकर साहेबांनी घेतली. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं, तमाम ओबीसी समाजानं आदरणीय आंबेडकर साहेबांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. याच्यासाठी उभा राहिलं पाहिजे की ज्या वेळेला आमचं आरक्षण धोक्यामध्ये होतं त्यावेळेला कुठलाच पक्ष या ठिकाणी पुढे आला नाही. फक्त आदरणीय prakashambedkar साहेब पुढे आले आणि ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेतली. ओबीसीचं आरक्षण कधी मिळालं? ओबीसीचं आरक्षण देशाला स्वतंत्र मिळाल्यानंतर पंचेचाळीस वर्ष ओबीसीला आरक्षणाची वाट पाहावी लागली. एस सी एस टीचं आरक्षण देशाला स्वतंत्र मिळालं, ते सुरळीत चालू झालं आणि देश आरक्षण त्यांना लागू झालं, ते आपलेच बंधू आहेत. पण ओबीसीचं आरक्षण एकोणीसशे एकोणनव्वद साली व्ही पी सिंग सरकारने निर्णय घेतला आणि त्या सरकारमध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब खासदार म्हणून होते आणि त्यावेळेला ओबीसीला आरक्षण देण्याचा निर्णय झाला. एकोणीसशे एकोणनव्वद साली आरक्षण दिलं गेलं. त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये केसेस चालल्या. ब्याण्णवला आरक्षण लागू झालं आणि त्यावेळेला ओबीसी समाजाचा ग्रामपंचायतला सरपंच होऊ लागला, पंचायत समितीला सभापती होऊ लागला, जिल्हा परिषदला अध्यक्ष होऊ लागला, महानगरीला महापौर होऊ लागला, माझ्यासारखा नगरपालिकेला नगराध्यक्ष होऊ लागला. आणि त्यावेळेलाच खऱ्या अर्थाने या गावगाडामध्ये ओबीसी समाज सत्तेमध्ये येऊ लागला. आणि तेच या प्रस्थापित समाजाला कुपन, या प्रस्थापित समाजाला या ठिकाणी या ओबीसी समाजाची सत्ता हिसकावून घेण्यासाठी आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण मिळालं पाहिजे. अशा प्रकारे जरांगे पाटलाच्या निमित्तानं हे आपलं ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेण्याचं काम हा प्रस्थापित समाज करत आहे, आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज एके दिवशी वेषांतर करून आपली सत्ता, आपल्याबद्दल लोक सुखी समाधानी आहेत का नाही, आपल्याबद्दल काय म्हणतात हे वेषांतर करून बाहेर गेल्यानंतर गडावर परत यायला उशीर झाला. राजांना भुका लागल्या होत्या. एका झोपडीमध्ये गेल्यानंतर म्हातारी राजांना केळीच्या पानावर कन्या व ताक खायला देते आणि ते राजे उचलतात, त्या कण्यामध्ये ताक वाटतं, त्या ताक ताकाचा वगळ येतोय बाहेर. ती म्हातारी सांगते, अरे बाळा, आधी त्या कण्याचं आळं कर, मग त्यात ताक साचा. तसंच मी तमाम ओबीसीला सांगतो, आपापल्या जातीचा पदर धरून लोंबकळण्यापेक्षा साळी, माळी, तेली, तांबोळी, कोष्टी, कुंभार, सुतार, लोहार, वंजारी, S C, N T या सर्व जातीचं आळं करा तर आणि तरच त्यात सत्तेचं ताक असेल, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि या ओबीसीच्या आरक्षणाच्या बद्दल जरांगे पाटलांनी अनेक वेळा या ठिकाणी सांगितलं की ओबीसीचं आरक्षण आम्हाला मिळालं नाही. ओबीसीचं आरक्षण हे कुठल्या फळीवरच्या डब्यामध्ये ओबीसीचं आरक्षण नाही. ओबीसीचं आरक्षण कुठल्या खुंटीला टाकून ठेवलेलं आरक्षण नाही. ओबीसीचं आरक्षण कुठल्या पेटीमध्ये ठेवलेलं नाही. ओबीसीचं आरक्षण संविधानामध्ये तीनशे चाळीस कलमानुसार आहे आणि ते ओबीसीचं आरक्षण मिळवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी क्रायटेरिया पूर्ण करावं लागेल, तरच तुम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळणार आहे. तुम्ही हजारोच्या आणि लाखोच्या संख्येनं दादागिरी करत असाल तर ते आम्ही खपवून घेणार नाही, अशा प्रकारे आदरणीय prakashambedkar साहेब सांगत आहेत. आणि ओबीसीला तमाम तमाम ओबीसीला मी सांगू इच्छितो, आपण या ठिकाणी आदरणीय आंबेडकर साहेबांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहावा अशा प्रकारची अपेक्षा करून इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.